संगमनेर डिजिटल न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संगमनेरमध्ये गणेशनगर परिसरात अकोले बायपास रोड गोल्डन सिटी समोर बरेचसे दुकानात लावण्यात येत आहे. आज तर नगरपालिकेने JCBच लावला. रस्त्यावरती दुकाने लावतात ते माणसं त्यांची पोटपाणी भरणार कुठे हा प्रश्नसुद्धा देखील तयार झाला आहे व आता जाणार कुठे? संगमनेरच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा. संगमनेर digital news. धन्यवाद. संगमनेर डिजिटल न्यूजला जाहिराती लावण्यासाठी संपर्क साधा 7820904520.